ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून समता बेलदार समाज संस्था पुणे व सकल बेलदार समाज संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे बेलदार समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी बेलदार समाजाच्या जातीच्या दाखल्यासाठी पुण्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांना भेटून निवेदन दिले. तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पुणे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी समता बेलदार समाज संस्थेचे अध्यक्ष व सकल बेलदार समाज संघटना युवा मोर्चा महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर विशाल साळुंके, श्याम फुलावरे, नितीन जाधव, रवींद्र नाईक, प्रसाद नाईक, वंदना कुमावत, स्वप्नील नाईक, बाप्पू नाईक, अरुणा नाईक, अभिजित नाईक, संतोष मोहिते, संतोष कुमावत, कृष्णा नाईक, अनुराधा नाईक, प्रमोद नाईक आदी पदाधिकारी उपस्थित होते. बेलदार समाज हा महाराष्ट्रामध्ये एन टी व केंद्र सरकारमध्ये ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्यात आला आहे. हे दोन्ही दाखले मिळवण्यासाठी शासनाकडून मिळवण्यासाठी काही का कागदपत्रे पुराव्यासाठी सादर करावी लागतात. यातील मुख्य पुरावा हा महसुली पुरावा मानला जातो, जो एकोणीसशे एकसष्ट पूर्वीचा असला पाहिजे किंवा समक्ष राजपत्रित अधिकाऱ्याचा इतर कोणताही पुरावा मूळ पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो. इथे एकोणीसशे एकसष्ट पूर्वीचा आणि मूळ पुरावा या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. ज्यांनी पूर्वी जातीचे दाखले काढले आहेत पण त्यांना आता कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढायचे आहे, अशा लोकांना आता मूळ पुराव्याअभावी कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट घेण्यासाठी मूळ पुराव्याअभावी अनंत अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामुळे मुलांना शालेय शिक्षण सोडावे लागत आहे, तर अनेकांची यामुळे नोकरी देखील गेली आहे. बेलदार समाज मूळतःच उपजीविकेसाठी भटकंती करत असल्याचे तसेच शिक्षणाअभावी बहुतांश लोकांकडे एकोणीसशे एकसष्ट पूर्वीची जातीचा उल्लेख असलेली नोंद उपलब्ध नाही, त्यामुळे त्यांना जातीचा दाखला मिळत नाही. अशा अर्जदारांसाठी गृह चौकशी अहवाल करण्याचे आदेश आहेत, मात्र शासकीय अधिकाऱ्यांच्या दालनातून बहुतांश वेळा मूळ पुराव्याअभावी प्रकरणच दाखल करून घेतले जात नसल्याची खंत समता बेलदार समाज संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विशाल साळुंखे यांनी यावेळी व्यक्त केली. जातीच्या दाखल्यासाठी समता बेलदार समाज संस्था व सकल बेलदार समाज संघटना यांच्यातर्फे वेळोवेळी मोर्चे व तत्कालीन प्रांत पदाधिकारी व अधिकारी यांना निवेदन दिले जात आहे, परंतु या बेलदार समाजाच्या मागणीकडे शासनाने लक्ष दिले नसून शासनाकडून कायम टाळाटाळ होत असल्याची टीका बेलदार समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केली. पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी या मागणीचे निवेदन स्वीकारून समता बेलदार समाज संस्था व सकल बेलदार समाज संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना जातीच्या दाखल्याची अंमलबजावणी लवकरात लवकर होईल असे आश्वासन दिले. शासनाने ही मागणी लवकर पूर्ण केली नाही तर यासाठी आंदोलन करण्याचा इशारा दोन्ही संघटनांतर्फे यावेळी देण्यात आला आहे.
मी डॉक्टर विशाल, नमस्ते, मी डॉक्टर विशाल साळुंखे, समता बेलदार समाज संस्था पुणे या समाज संस्थेमार्फत आम्ही बेलदार समाजासाठी नेहमी कार्यरत असतो. तर या ठिकाणी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे माननीय जिल्हाधिकारी महोदय दिवसे साहेब यांना भेटण्यासाठी आलो होतो. नऊ मार्च नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आम्ही अशीच मोहीम राबवली होती. त्या मोहिमेचा आमचा उद्देश होता की बेलदार समाजातील सगळ्या नागरिकांना जे जातीचे दाखले मिळत नाही आहेत, ते विविध कारणे आहेत त्याची, तर ती मिळण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एकत्र आलो होतो आणि त्या मोर्चाला आम्हाला यश आलं आणि बारा बारा डिसेंबर रोजी आमची त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब, तत्कालीन जिल्हाधिकारी साहेब डॉक्टर राजेशजी देशमुख यांच्याशी भेट घालून देण्यात आली आणि त्या ठिकाणी मग आम्ही या ठिकाणी पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी ज्या ज्या लोकांना जातीचे दाखले मिळण्यासाठी ज्या अडचणी येत आहेत तर अशा लोकांसाठी एक शिबिर आयोजित करण्याचं त्या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं गेलं आणि त्याच्यानुसार त्या एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक शिबिर या ठिकाणी बेलदार समाजासाठी जातीचे दाखले मिळण्यासाठी घेण्यात आलं होतं. शासनाने या ठिकाणी आम्हाला सक्रिय प्रतिसाद दिला, पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आज या गोष्टीला दोनशे एकोणऐंशी दिवस झालेले आहेत, पण आम्ही वेळोवेळी पाठपुरावा घेऊनही शासकीय दालनातून आम्हाला योग्य असे पा त्याचे कारणं मिळाले नाहीत आणि अद्याप आम्हाला जातीचे दाखले मिळाले नाहीत. साधारण बहात्तर दिवसापूर्वी एक अर्ज आम्ही या ठिकाणी स्मरणपत्र आम्ही माननीय प्रांताधिकारी पुणे यांच्याकडे आम्ही दिलं होतं. दुर्दैव असं आहे की त्या स्मरणपत्रालाही आज तागायत आम्हाला उत्तर मिळालेलं नाही. आम्ही सामान्य समाजाची माणसं आहोत, मागासवर्गीय समाजाची माणसं आहोत आणि जमीन जुमला आमच्याकडे नाही आहे, बऱ्याच लोकांच्या जन्माच्या नोंदी नाही आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आम्हाला जातीचे दाखले जे आमचा हक्क आहे ते मिळण्यासाठी प्रचंड अडचणी या ठिकाणी येत आहेत आणि या अडचणी आजच्या नाही आहेत, या अडचणी आम्हाला एकोणीसशे एकसष्ट सालापासूनच्याच आहेत. जेव्हापासून आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे तेव्हापासून जरी म्हणलं तरी तेव्हापासूनही आम्हाला या अडचणी आहेत. आपण स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आहोत, पण बेलदार समाज आज आजच्या दिवशीही या सामाजिक मूलभूत कारणापासून वंचित आहे.
तर या ठिकाणी आम्ही आज स्मरणपत्र देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे आलो होतो. साहेबांनी आमची भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या काळात तुम्हाला लवकरात लवकर तुमचे उर्वरित दाखले मिळून जातील. त्यासह माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुमचे जर आणखी कोणी नागरिक असतील की ज्यांना जातीय दाखले मिळण्यासाठी अडचणी येत आहे तर त्यांनी त्वरित संपर्क साधावा आणि योग्य प्रकारे पाठपुरावा करून त्यांचेही दाखले त्यांनी काढून घेण्यात घ्यावेत.
मागण्या मागण्या मान्य न झाल्यास पुढचं काय आहे?
तसं पाहायला गेलं तर आमचं आजची जी भेट होती ही आमचा एक फायनल अल्टिमेटम होता आणि या संदर्भात आम्ही या ठिकाणी अतिशय संविधानिक पद्धतीने आम्ही अगदी पदाधिकारी या ठिकाणी हजर झालेलो आहोत. पण आम्हाला या ठिकाणी अतिशय चांगला रिस्पॉन्स साहेबांच्याकडनं मिळालेला आहे, त्याबद्दल आम्ही सर्वस्वी साहेबांचे आभारी आहोत. मात्र प्रशासकीय जी प्रशासकीय स जी आपण सुविधा आहे, प्रशासकीय जी संपूर्ण सिस्टीम आहे, या सिस्टीममार्फत आम्हाला पुरेसा रिस्पॉन्स पाहिजे तसा मिळत नाही आहे. तर आजच्या भेटीनंतर येणाऱ्या पंधरा दिवसाच्या काळामध्ये जर आम्हाला प्रांताधिकारी साहेबांच्याकडनं काही याच्याबद्दल स विश्वासात्मक काही गोष्टी झाल्या तर मात्र आम्ही या ठिकाणी आमच्या उर्वरित नागरिकांसाठी पुढचं निवेदन आम्ही देण्यासाठी परत येऊ.
नाव सांगून
नमस्कार.
काय मागणी आहे तुमच्या आणि कशासाठी आले होते?
आमच्या बेलदार सकल बेलदार संघटनेच्या वतीने मार्चमध्ये जाती प्रमाणपत्राकरिता एका शिबिराचं आयोजन केलेलं होतं. परंतु गंमत अशी की त्या शिबिरामध्ये ज्यांच्याकडे एकसष्टचा पुरावा नाही अशा व्यक्तींकरिता गृहचौकशी अहवाल भरून ती चौकशी करून त्यांना दाखल्याचं वितरण करावं अशी योजना आहे, गव्हर्नमेंटची तरतूद आहे. ते सगळे आम्ही फॉर्मची प्रक्रिया शिबिरामध्ये करून घेतली, फॉर्म भरून दिले, सेतूचे फॉर्म भरले त्या शिबिरामध्ये, ते देऊनसुद्धा आज दोनशे ऐंशी दिवस झालेत. आजपर्यंत तरी आम्हाला कुठल्याच प्रकारचा रिस्पॉन्स मिळालेला नाही प्रशासनाकडून. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटण्यासाठी आलो. विलंब का लागतो? आमच्या पोराबाळांचं नुकसान होतं आहे, शाळा कॉलेजला त्यांना फी भरावी लागते नाईलाजास्तव, तर ती फी वाचणे हा एकच उद्देश आहे आमचा. आपल्या कुटुंब व्यवस्थित राहिलं पाहिजे. फी कुठून आणणार आमच्यासारखा सामान्य माणूस?
सवलत सवलत मिळाय पाहिजे.
हां, सवलत मिळाली पाहिजे फीमध्ये. आमच्यासारख्या बेलदार समाजाचा सामान्य माणूस को कुठपर्यंत हा खर्च करणार? एका घरात चार चार मुलांची फी भरू शकत नाही. त्यासाठीच आमची तळमळ आहे सगळी.
नमस्कार, मी प्रसाद नाईक, मी राहणार पुणे कोथरूड येथे. मी अखिल बेलदार समाज महाराष्ट्रव्यापी पुण्यातील संघटित कार्यकर्ता म्हणून कार्य करत आहे. आजचा योग आहे, बऱ्याच वेळा आम्ही विशेषतः अर्ज करून आत्ता साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे मेळावे भरवून आत्तापर्यंत बरेच दिवस झाले, परंतु आम्हाला दाखल्याची पूर्तता काही मिळाली गेलेली नाही. शेवट आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करण्यास आलेलो आहे आणि ही आमची आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिवार महापरिनिर्वाण आमची कळकळीची विनंती असेल की हा आज आमचा बेलदार समाज हा खेडोपाड्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रात बाहेर भटकंती प्रकारमध्ये वेळोवेळी ब बरंचसं आमच्या कलाकुसरीमध्ये जर आमचं नाव रोषित केलं तर आमच्या घराणेशाहीमध्ये बरेचसे राजे महाराजांपासूनचे कार्यरत लोक आहोत, ते भटकंती करत करत इथवर आलेत. त्यामुळे माझ्या वयाच्या लोकांच्या साधारणतः आमच्या वडिलोपार्जित आजोबापार्जित काही लोक अशिक्षित होते, काही होते. शासनाने कृपा करून एकोणीसशे एकसष्टचा पुरावा हा आम्हाला आग्रह करू नये ही नम्रतेची आमची विनंती आहे. का की आम्ही आज महाराष्ट्रात आमच्या पिढ्याने पिढ्या स्थायिक आहेत, आज होगी पोरे आम्ही देऊ शकतो. आम्ही कुणाचं थोडंसं जर आडनावात बदल असेल तो बेलदार आहे, कुणाचं काय नाव असेल, परंतु शासन आम्हाला एकसष्टचा पुरावा जे ग्राह्य करतोय तर आमचा मागील जर आमचा डेटा बघितला किंवा आमच्या पूर्वजांची कामे बघितली, आमचा इतिहास बघितला तर मला असं नाही वाटत की शासन आम्हाला कुठं अमान्य करेल. तेही विनंती अर्ज हे आम्ही आज प्रशासनाला देण्याकरता आम्ही प्रमुख कार्यकर्ते मग आमचे डॉक्टर साळुंके साहेब असतील, आमचे पदाधिकारी राजेंद्र बाबू असतील, त्यांचे सहकारी असतील, माझी मिसेस स्वतः आहे, मी स्वतः आलेलो आहोत. आम्ही सामाजिक कार्य केलेले आहेत, देशाकरता आहुती आमच्या पूर्वजांनी दिलेली आहे, बऱ्याच लोकांनी बऱ्याच लोकांचा इतिहास आहे, वेळोवेळी देशाकरता बलिदान पण दिलेले आहेत, राजवाडे घडवलेत. आज थोडक्यात सांगितलं झालं तर जो पुण्यातील ऐतिहासिक शनिवारवाडा आहे तो सुद्धा नाईक समाजाने हा अखिल बेलदार नाईक समाज जो नायकांनी बांधलेला हा वाडा आहे. तर हा इतिहास जर शासनाने प प्रतीक्षित केला तर त्यांना असे निदर्शन येईल की खरंच हे गवंडी कामातून लोक कलाकुसरीतून पुतळे बनवत असून, परंतु प्रत्येक देवळाची कामं कळस करणे काय करणे हा बेलदार वीट बांधकाम हे हा खरा प्राथमिक हा बेलदार समाजाचा एक घटक आहे. आणि हा समाज शासन माघारू शकत नाही.
तर कमीत कमी आमच्याकडे पाहून आम्हाला वाटतं आमच्या मुलाबाळांचं भवितव्य आम्हाला घडवायला पाहिजे ना. कुठेतरी आम्हाला रास्त काहीतरी मागण्या आमच्या ज्या आहेत त्या रास्त आहेत, आम्ही वेगळ्या काहीच केलेल्या नाही आहेत. आम्ही कुठं शासनाकडे काय मग मागतोय तेव्हा जो आमचा हक्काचं जे आहे ते आम्हाला आमचा हक्क द्यावा यावा हीच माननीय शासनाला माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बेलदार समाज. अखिल बेलदार समाजाचा विजय असो.